महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करा, पोलीस उपनिरीक्षक चौरे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करा, असे आवाहन बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौरे यांनी दाभाडी येथील पोलीस चौकीत शांतता समितीच्या बैठकीस मार्गदर्शन करताना केले. दिनांक 13 एप्रिलला दाभाडी येथे पोलीस चौकीत शांतता समितीची बैठक पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी बैठकीस पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. बैठकीस संघर्ष न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विठ्ठलराव गडवे, कचरू रगडे, ग्रामविकास कृती समितीचे अध्यक्ष रतन रगडे, माजी ग्रामपंचायत सदस्य मंता रगडे, कैलास गडवे, ग्रामपंचायत सदस्य संदीप रगडे, पत्रकार सलीम मामू कुरेशी, नारायण जयवाळ, सगीर सिद्दीकी, दिलीप गडवे आदींसह police head constable Waghmare, police constable Subhash Chavan, home guard Ramu Tekale व इतर ग्रामस्थ बैठकीस हजर होते. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.
मंडळी असतील त्यांच्याकडनं आम्हाला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. त्याच पद्धतीनं आता येणारा आपली जयंती आपण चांगल्या प्रकारे साजरी करू, आणखी उत्साहात साजरी करू आणि आमचंही पूर्ण सहकार्य राहील आणि आपण ते शांततेत पार पाडू. तर त्या संदर्भात जे काही आपण प्रमुख मंडळी आहे, नेहमीप्रमाणे जे सूचना आहेत किंवा बाबांचं हा प्रकार नको आपल्याला. ठीक आहे, आता थोडंसं काही न एन्जॉय करायचं करा, मर्यादित करा. आपल्या त्या एन्जॉयमुळे इतरांना त्रास होऊ नये, कोणाचं मन दुखू नये किंवा काही गडबड गोंधळ होऊ नये. सगळ्यांनी आनंदात करायची, अतिशय उत्साहात करायची, साजरी करायची आणि सगळ्यांनी समभावप्रमाणे आपण सर्वांनी एकत्र करून मस्त साजरी करायची. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं. माझं जरी नवीन वर्ष.